या इकडे.
पहिलीची मुलं या पुढं. श्रेया जा पुढं.
अजून कोण आहे?
श्रेया जा. श्रेया, वेदिका,
हा. या इकडे.
हर्षिका येते अजून. हर्षिका आली का?
ते हार आणू का मग आता?
हा.
साहेबांना आपण तिकडे
हा, इकडे. अगं तिकडे इकडे इकडे
हार कोणचा?
यांना
पकडा.
हा, तिथं बाहेर घालायचे ना.
नाही पाहिजे.
बाहेर घालायचं.
हम्म, हम्म.
अलीकडे पाहिजे.
हां हां, पा साहेब काय म्हणतात ऐका.
चार आहेत का? अजून एक आहे?
हां.
अजून एक राहिलंय का?
ही मुलं आहेत ना. हां, कोण राहिलं रे? पल्लवी राहिली यायची. मी त्याला जाऊन आणतो आता ती बरं का. ह्या बघा.
आता एक नवीन परत आलेला मुलगा इंग्लिश मीडियमवरून परत आला.
हम्म. हम्म. इंग्लिश मिडियम तो देवांश.
हा, इकडे या.
हां हां, जा ना तू पण.
देवांश ये पुढं.
ही पण आलेली दुसऱ्या शाळेत.
हा, या.
ये ग तू पण
हे नवीन आले
नाही,
जा.
या वर्षी.
सर्वांनाच द्यावं.
हां, जा. अजून कोण?
चौथी
हां, तू एक जा.
यांचं आहे ना, म्हणजे ते आपल्याकडे नवीन आहेत ना.
हां, ही एक जा.
हा,
ए, खिडकी लावून घे रे तिकडची.
हे सगळे आत्ता दाखल झालेले.
ती खिडकी लाव ना. खिडकी लाव की पटकन.
सार्थक खाली बस बाळा.
यांना आहे ना एक एक
मॅडम, फोटो काढा ना तुमच्या ह्याच्यावर.
एक वाटत यांच्या हातात द्या.
हं.
हे नाही का त्यांच्या
हां, ते तिथले सगळी फुलं उचलून आण रे गेटमध्ये.
फुलं.
आज सार्थक जा ना गेटमध्ये, सगळी फुलं सगळी उचलून आण. आहेत आहेत.
3, 3, 6, 7, 8 जाऊ.
हा, लई फुलं आहेत आमच्याकडं, सगळी उचलून आण ग.
आहे.
15-20 म्हणजे असं हेच आणलेले. सगळे आणा फुलं तिथली.
इकडे म्हणली फक्त एवढंच म्हणले, पण नेमकी कोणती शाळा म्हणले, इकडं कोणती आणि इकडं कोणती?
बरं का सर?
हा,
म्हणजे ती माझ्या मोटरसायकलची वाट पाहत होती.
नाही नाही,
ती सरांच्या गाडीवर.
पण आज आज मी लवकर निघालो.
फुलं आणले? फुलं आणले.
हां हां, आणले आणले. हां, दे गुलाबाचे फुलं दे.
हा, चला.
एक एक दे त्यांच्या हातात दे फक्त.
हं. त्यांना हार पण आणलेला आहे बरं का सर. हार काढायचा का?
त्यांना हार पण नाही का?
हा, हार हार पण आहे.
हा, परत ते सुट्ट परत व्यवस्थित करा.
हा हो, हा एकच आहे आता हार मॅडम आहे.
बरं, राहू दे राहू दे, ठीक आहे, राहू दे नंतर.
हां. हं.
आपण हात तिथं घालू सर, तिथून आणू मग.
ए, दोन टॅप घे ना आपला. तू एक माझा टॅप घेऊन फोटो काढ ना. धर असं धर, तू धर असं, मी फोटो काढतो. असं धर. हात नको काढू मध्ये, इकडून हात काढ ना.
असं पकडा, असं असं पकडा, असं पकडा सगळ्यांनी. रोज शाळेत यायचं हं?
आणि हां, मग बरं का सर, कसं आहे, ह्या मुला लोकांना गुणवत्ता आवडली तर आता एक मेला यांनी 12,000 टॅबच शिक्षकांना मुलांना देऊन टाकला.
घरी नाही यायचं.
हा 12,000 टॅब म्हणजे इथं.
12,000चा टॅब, 19,000चं साऊंड सिस्टीम दिली.
आणि
एक नावऱ्यातले उद्योगपती आहेत त्यांनी.
हा, त्यांनी हा बघा हे साऊंड सिस्टीम 20,000 रुपयाची दिली.
त्यांना सांस्कृतिक कार्यक्रम आवडला म्हणून त्यांनी साऊंड सिस्टीम दिली पूर्ण.
हा, म्हणजे आम्ही कामाला सुरुवात केली आणि त्याचा बेनिफिट मग आम्हाला असा मिळत गेला.
या इकडे, इकडे या. तुम्ही पण या इकडे. तुम्ही हा, तुम्ही असं गोल झालाय.
याचा फोटो कोण?
थोडं सर असं.
याच्यात थोडीशी व्हिडिओ कॉल.
सरळ करायचं का?
हा सर आणि मागे येऊन सगळे म्हणजे व्यवस्थित आहे.
इकडे ना असं समोर जा ना, असं समोरच उभा राहा, साहेब दिसतील असं.
सर तुम्ही पण या म्हणजे
सर तुम्ही पण या.
असं इकडून फिरून घे. अरे उभाच धर.
दिसतं का सगळे वर घ्या.
नाही तर पाठीमागे या तुम्ही. तुम्ही ते दिसणार नाही पाठीमागचे मुलं.
हां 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 तुम्ही या पुढं.
तुम्ही तुम्ही हां.
हां या असं पुढं या.
असं पलीकडे थोडंसं हे मुलं.
अशी धरू का?
हां आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागे असं. हां.
याच्यात.
त्याने व्हिडिओज बनवला, मग त्याचे फोटो पण करता येतात. हां यशवर्धन तू धर, याच्यावर फोटो काढा, आपल्या शाळेत राहतो. हो याच्यावर असं लावायचा फोटो काढा तिथे. आता साहेब दुसरं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे असं, आम्ही 6-7 महिने अंगारडी बंद होती ना, मग आम्ही पुरं आडवा धरा साहेब, मग पुरं तऱ्हेनं मुलं घेतली बरं काही पहिलीची, तर आता ही लेखन वाचन
आडवं धर रे.
नीट जरा.
तयार आहेत मुलं.
हात काढ, हात काढ, हात काढ.
हा तो फायदा होतो ना मग आपल्याला.
हां आता या मुलांना तुम्हाला काही दिलं एवढं हे असं करत म्हणजे कोणचे वाक्य दिलं तर ते सांगू शकतात, म्हणजे असं त्याचा आम्हाला फायदा झाला.
यशवर्धन, हे धर, हे धर तू. तू हे धर. हा ते आणि हे धर तू आधी. हात काढा.
अथर्व काढ पटकन त्याच्यात बाळा.
समोर धर त्याच्या. हां आम्ही त्यांना ॲडजस्ट करून देतो. हां असा यांना सुट्टीपासून शिकवलोय. हो हा बघ इथं, हा इकडं बघा. हो आले का सगळे? हां हो का, वाजले तिथं आहे का जोडलेले? काढा
हे ह्याच्यात व्हिडिओ येतोय.
पांढरं मधलं जा,
हा व्हिडिओ येतोय.
इकडं क्लिक वाजलं पाहिजे.
पांढरं
हां त्या काय वाजलं, आला फोटो याच्यात वाजलं ना साऊंडमध्ये. बस आता. हां ओके.
बस.
नाही नाही, हे येऊ द्या ना आता.
चला आता सगळे मुलं या.
हां हां हे आले पाहिजेत ना. आता मी परत ॲडजस्ट करून देतो.
बाहेर घ्यायचं रे, बाहेर घ्यायचं.
हां बाहेर पण घेऊ ना.
तिथं लिहिलेलं आहे ना आपण परमिशन.
हां हां शाळा स्वयंसेवी लिहिलं आहे ना तिथं.
ठीक आहे.
या मग बाहेर, सगळे बाहेर, सगळे बाहेर.
आता व्हिडिओ चालूच ठेवा असं. हां हो असं ठेवायचं बरं का.
आजार अळवा
Very good.
पाणी.
पिण्यासाठी
तिला ते सगळं नवीन आहे बरं का, ती काल आजारी होती, आली नाही आणि यांना ते यांनी वाचलेलं आहे.
ओगराळ्याचा वापर करावा.
हां बरं, सांगा बरं मला कुणी लिहिलं हे? लिहिलं आहे कुणी? हां लिहिलं त्यांनी, उभे राहा तिथं, फोटो काढायचा आहे. कोणी लिहिलं? कार्तिकी तू एक लिहिलं आहे ना, अजून कोणी? शिवन्या आली का?
आली ना शिवन्याचं.
हां, शिवन्याने पण हातभार लावला होता. म्हणजे हे चांगले, म्हणजे आमचा दुसरा उपक्रम कोणता आहे शाळेचा?
हस्ताक्षर.
सुंदर हस्ताक्षर.
धर बेटा हर्षू.
म्हणजे प्रत्येक मुलांचं मोत्यासारखं हस्ताक्षर झालेलं आहे. आता आपल्याला मान्य शिक्षणाधिकारी साहेबांनी काय केलेलं आहे, शिक्षकांनी, पालकांनी, ग्रामस्थांनी आम्हाला सुद्धा मुलांसाठी योगदान द्यायला सांगितलं आहे. तर प्रत्येकाला मी 60 रुपयाचा पेन, ह्या पल्लवीला दप्तर मॅडमनी, आणि नंतर मी काय केलं, तिला शाळेचं सगळं साहित्य, अशा प्रकारचं आम्ही पण योगदान येतं देत आहोत, आहे का नाही? मग आता ह्या कार्तिकीने लिहिलं, टाळ्या वाजवा सगळ्यांनी तिला.
सर साहेबांना इथं उभं राहू द्या ना, वाचताना, म्हणजे ती वाचताना ये ग कार्तिकी.
हां साहेब तुम्ही रान तिथं उभं. हां चालू करतो, मध्ये येत नाही, बघू टॅप
हर्षिका परत एक ओळ वाच बाळा पुढं जा. तुझं
वाचायला इकडे
हर्षिकाचं घे ग तिच्या हातात आणि जा हर्षू जा बाळा.
ब्लेड दिसतोय रे.
ब्राऊन काय झालं?
अथो तू मोबाईल धर, मी टॅब मध्ये वाचतो.
हां हो, आलं आलं.
झाडे वाढवा, चौथन
चवर दोन मात्रे.
चैतन्य.
पूर्वतयारीचा जरा कमी लाभ घेतला यांनी.
फुलवा, स्वच्छता ठेवा, आजार पळवा,
व्हेरी गुड, ये.
हां विराज तू वाच आता. विराज, विराज.
पाणी
आणि ही जरी असली ना, आता 3-4 महिन्यापासून येते ही कानाचे शब्द, सरळ 2-3 अक्षरी शब्द, असं पण तिची तयारी आहे.
झाडे वाढवा, चैतन्य फुलवा,
शाबास. आता काल तुझी जरा प्रॅक्टिस झालेली ना, तुम्ही एखादा शब्द लिहून द्या, आपल्याला हेच अपेक्षित आहे.
स्वच्छता ठेवा, आजार पळवा. पाणी पिण्यासाठी
हा एक एक अक्षर वाच.
ओ ग रा याचा
म्हणजे आमच्याकडे कसं आहे, तिसरी चौथी जी अति प्रगत आहेत का ती काय करायचं यांना शिकवतात.
वापर करावा. नेहमी
आणि ते त्यांना सहाय्य मिळतं ना.
आणि जूनपासून म्हणजे आम्ही कामं दोघांनी इतकी जोरात सुरुवात केली तर काय मुलं ओरिजिनल बुद्ध्यांक असतात, तर डायरेक्ट 2-3 मुलं आहेत ना मंथनमध्ये A+ श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाली.
नखे कापा, झाकून ठेवा.
मग त्याचा फायदा यांना मिळतो. हा टाळ्या वाजवा सगळ्यांनी त्याला.
या आता उभं राहा सगळेजण.
सर्वांनी टाळ्या वाजवा बरं, सर्वांनी, सर्वांनी इकडे पुढे पुढे तोंड करा आधी,
कशी गाडी
इकडे तोंड करा आता, इकडे तोंड
हा
पुढे तोंड करा, इकडे या, इकडे.
करा. हा जा रे सगळेजण.
हा, आता ह्या मुलांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी,
हा
ती माझी
म्हणजे सर्वांसाठी, परंतु आपल्याकडे कोण आले?
ती माझी.
नवीन पाहुणे आलेत ना?
तुम्ही गुडघेवर बसा, गुडघेवर बसा, गुडघेवर बसा.
आलेत का? कोण आले नवीन पाहुणे?
चल पुढं विराज.
पहिलीचे नवीन विद्यार्थी आले ना, त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
तू गुडघेवर बस.